नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. आज या ठिकाणी मंगळवेढा, पंढरपूर आणि सांगोला या तिन्ही तालुक्याची प्रहारची मीटिंग आयोजित केली होती. मीटिंगचं आयोजन या संदर्भात होतं की महाराष्ट्राचे नेते, प्रहारचे सर्वेसर्वा नामदार बच्चूभाऊ कडू यांनी 9 ऑगस्ट क्रांतिदिनी संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालय दुधाच्या दरवाढीसाठी आणि दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन मिळण्यासाठी शेतकऱ्यांचं अनेक मुद्दे घेऊन, दिव्यांगाचे मुद्दे घेऊन त्या ठिकाणी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या मोर्चासाठी प्रहारच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, विधवा सर्वजण या ठिकाणी मोठ्या ताकदीने उपस्थित राहणार आहेत. त्याच अनुषंगाने आज ही विभागीय बैठक मंगळवेढा रेस्ट हाऊस येथे आयोजित केली होती. या तिन्ही तालुक्यातून आणि सोलापूर जिल्ह्यातून मिळून 5,000च्या वर शेतकरी या आक्रोश मोर्चात सहभागी होणार आहेत. आणि जे बच्चूभाऊंनी या सामान्य लोकांविषयी जे आव्हान केले, जे प्रश्न हाती घेतले, त्या दुधाला 40 रुपये दर, दिव्यांगांना 6,000 रुपये पेन्शन, हे अनेक मुद्दे घेऊन त्या ठिकाणी मनरेगात जे पेरणी ते कापणी जे शेतकऱ्याचं पीक असतं ती रोजगार हमी अंतर्गत त्या शेतकऱ्यांना पेन्शन मिळावी, वेतन मिळावं, या संदर्भात जे भाऊंनी मुद्दे घेतलेत या मुद्द्याला धरून त्या ठिकाणी हा आक्रोश मोर्चा या सरकारचं डोकं ठिकाणावर आणण्यासाठी काढण्यात आलेला आहे. आणि त्या आक्रोश मोर्चासाठी सोलापूर जिल्ह्यातून 5,000च्या वर शेतकरी त्या ठिकाणी आम्ही सर्वजण पदाधिकारी मिळून घेऊन जाणार आहोत.